आताची मोठी बातमी आहे उल्लू ॲप या संदर्भातली, कारण या ॲपमधल्या कार्यक्रमांवरचे अश्लील कार्यक्रम किंवा त्याच्या क्लिप्स या लोकांपर्यंत पसरवल्या जातात, लहान मुलांपर्यंत पोहोचतायत असा आरोप होतोय. शोमधून अश्लीलता पसरवली जात असल्याचा आरोप भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी केलेला आहे. राष्ट्रीय महिला आयोगानं सुद्धा याची दखल घेत या उल्लू ॲपला नोटीस बजावली आहे. उल्लू ॲपचे सीईओ आणि शोचा होस्ट एजाज खानला ही नोटीस देण्यात आली आहे. शो मधल्या महिला स्पर्धकांना अश्लील टास्क दिले जातात. इंटरनेटवर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शो विरोधात संताप व्यक्त होतोय. हाऊस अरेस्ट असं या कथित कार्यक्रमाचं नाव आहे. आणि या संदर्भात बोलण्याकरता आपल्यासोबत आहेत भाजपच्या नेते आणि आमदार चित्रा वाघ. चित्राजी, पहिला मुद्दा म्हणजे हे असे अश्लील व्हिडिओज व्हायरल होतात आणि लाखो लोक ते पाहतात, या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? तुम्ही हा मुद्दा लावून धरलाय त्यामुळे.
नाही, मला प्रचंड संताप येतोय आणि चीड येते की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावरती काय काय आपण खपवणार आहोत. या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलतेला जे मोकळं रान देतोय ना, हे तात्काळ बंद व्हायला पाहिजे. मला सुद्धा या क्लिप्स कुणी पाठवल्या, बऱ्याच महिलांच्या क्लिप्स आल्या. काय आहे ते पाहिल्यावरती मी सांगू शकत नाही की काय आहे, काय चाललंय, आपण कुठे चाललोय. तो कोण, तो स्वतःला अभिनेता म्हणवणारा कोण, तो एजाज खान आणि त्याचा तो हाऊस अरेस्ट शो, तू काय करायला सांगतोय त्या मुलींना? तुम्ही जर ते पाहिलं, मला सांगता येणार नाही. अतिशय घाणेरड्या पद्धतीचं, अतिशय अश्लील पद्धतीच्या त्यांना टास्क दिले होते त्या मुलींना आणि त्या मुली ते करत होत्या. म्हणजे एकीच्याही कपाळावरती मला त्याच्याबद्दल काय आपण म्हणतो काही नाराजी किंवा मी नाही करणार किंवा मी हे कसं करेन, असं काही मला त्या मुलींच्या चेहऱ्यांवरती सुद्धा दिसलं नाही. आणि आता झालंय काय की या उल्लू ऍप्सच्या ज्या या क्लिप्स आहेत या सगळ्या ठिकाणी सोशल मीडियावरती इतक्या मुक्तपणे त्या फिरतायत. लहान मुलांच्या मोबाईलमध्ये याचा कंटेंट जो आहे तो सहज पोहोचतोय. आपण काय शिकवतोय पुढच्या पिढीला? आपण काय सांगतोय? त्या मुलींना कपडे काढायला सांगताय तुम्ही? म्हणजे तुम्ही जर ते बघाल की काय काय टास्क दिले गेलेत आणि कशा पद्धतीने त्या मुली करतायत, हे म्हणजे सगळं सहन व्हायच्या पलीकडे आहे. आणि आपण हे आता अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावर किती दिवस हा स्वैराचार खपवणार आहोत? मध्ये सुद्धा ती मागे मग एक मुलगी होती, उघडी नागडी फिरते सगळ्या ठिकाणी, त्या ठिकाणी सुद्धा मी बोलले, सगळे माझ्यावर तुटून पडले, नाही नाही, तो तिचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार आहे का? तुम्ही काय सांगताय? पुढच्या पिढीला आपण काय देणार आहोत? आणि असे कार्यक्रम ही फक्त संस्कृतीची अवहेलना नाही आहे, तर याच्यामध्ये सार्वजनिक म्हणजे समाजाच्या आरोग्याची सुद्धा विटंबना आहे.
आणि असे कार्यक्रम म्हणजे भावी पिढी जी आपली आहे त्यांच्या मानसिकतेवरती विकृत घालाय. आपण काय देणार आहोत पुढच्या पिढीला, काय सांगणार आहोत? त्याच्या 2-4 प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या क्लिप्स माझ्याकडे आल्या, त्या ऑन कॅमेरा अंडर गार्मेंट्स मुलींना काढायला लावतायत. म्हणजे आता आणखीन काय बघायचं राहिलंय? आणि त्या सगळ्या क्लिप्स तुम्ही त्या ठिकाणी सोशल मीडियावरती फिरतायत, त्याला काही धरबंध नाही, कुणी बोलणार नाही. आणि आपण फक्त असं म्हणायचं नाही नाही, ज्याला त्याला ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे, कुणी काय खावं, कुणी काय प्यावं, कुणी काय घालावं, हे हा स्वैराचार आहे आणि हा थांबवला पाहिजे. असल्यांना जागेवर आणलं पाहिजे. अशा वेळेला तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता, maharashtraची अस्मिता नाही आठवत आहे? तुम्हाला आपल्या देशाची अस्मिता नाही आठवत आहे? सगळ्या लोकांनी तुटून पडायला पाहिजे. मी पाहिलं कित्येक लोक म्हणले नाही नाही, हे तर ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. मला संताप येतो अशा गोष्टींचा. हे कुठल्या जगामध्ये राहत आहेत आणि आपण आपल्या भावी पिढीला काय देणार आहोत? हे कोण आहेत या मुली? या कुठल्या ग्रहावरनं आल्यात का? यांचे काय आई बाप घरामध्ये कोण आहेत की नाहीत लोक? आपल्या मुली हे असले अश्लील शो त्या ठिकाणी करतायत थोड्याशा प्रसिद्धीसाठी, स्वतःच्या शरीराचा बाजार त्या ठिकाणी मांडायचा आणि त्याच्या क्लिप्स आज सगळ्या ठिकाणी व्हायरल होत आहेत. हे सहन करण्याच्या पलीकडे आहे. आणि त्याच्यामुळे मी माननीय अश्विनी वैष्णवजी यांना विनंती केली की तात्काळ याच्यावरती बंदी आणायला पाहिजे. हे असले उल्लू टुल्लू सगळे ऍप उडवून टाकले पाहिजे. मागे सुद्धा असल्या ज्या अश्लील गोष्टी आहेत आणि सहजासहजी लहान मुलांच्या मोबाईलवरती हे अवेलेबल आहे. मुलांना काय सांगायचं आपण की हे काय करतायत, हे काय शिकवलं जातंय, काय या मुलींकडनं करून घेतायत? आपल्यासारख्यांना लाज वाटते.
पण चित्राजी, कोणत्याही विषयाची कॉन्ट्रोवर्सी तयार झाल्यावर जास्त ते व्हायरल होतं असं त्या इंडस्ट्रीमध्ये मानलं जातं. असे विषय हाताळण्याची काही वेगळी पद्धत असायला हवी का, की पूर्ण असा कंटेंटच नको असं आपण म्हणताय? काही सेन्सॉरशिपचा आपण विचार सांगताय का?
नाही, निश्चितपणे असल्या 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 गोष्टींबद्दल आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. अहो, सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या या गोष्टी आहेत. याच्यामध्ये काय शिकण्यासारखं आहे मला सांगा ना तुम्ही. तुम्ही काय दाखवताय? मी तर म्हणेन या ज्या कोण मुली ज्या तिथे होत्या ना त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करायला पाहिजे. आता मी असं म्हटल्यावरती पण माझ्यावर तुटून पडतील सगळे, कारण काय म्हणतो ते, आपला अधिकार हा जो आहे त्याच्याबद्दल सगळेजण फार जागरूक आहेत की नाही नाही, हा त्यांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि ते त्यांना मिळायला पाहिजे. अरे पण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा कुठे गैरवापर होतोय, कुठे चाललोय आपण? त्याच्यातून सामाजिक स्वास्थ्य आपल्या प्रत्येकाच्या घराघरातलं खराब होतंय. आणि यासाठी अशा ज्या वेळेला सगळ्या क्लिप्स व्हायरल होतात त्याला ब्लॉक करण्याची व्यवस्था आपल्याकडे काहीतरी असली पाहिजे. आणि मला विश्वास आहे, मी तुम्हाला हेही सांगते, मी काल बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया वाचल्या आणि त्याच्यामध्ये मी भारतीय जनता पार्टीचे सांसद निशिकांतजी दुबे यांची सुद्धा प्रतिक्रिया वाचली. त्यांनी सांगितलं की आम्ही याच्यावरती बंदी आणणार आहोत.
तक्रारीची दखल राज्य सरकार, केंद्र सरकार घेईल अशी अपेक्षा आहे. महिला आयोगानं दखल घेतलेलीच आहे. धन्यवाद चित्राजी आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.